नमो जर्सी नंबर 1, टीम इंडियाने पंतप्रधान मोदींना दिली जर्सी. Twenty-20 विश्वचषक स्पर्धेच्या यंदाच्या जेतेपदावर नाव कोरल्यानंतर भारतीय संघ गुरुवारी सकाळी दिल्लीत दाखल झाला आणि यावेळी दिल्ली विमानतळाबाहेर विश्वविजेत्या टीम इंडियातील खेळाडूंना पाहण्यासाठी दिल्लीकरांनी रस्त्याच्या दुतर्फा प्रचंड गर्दी केली होती. आणि यानंतर भारतीय संघाचे खेळाडू काही काळ ITC Maurya हॉटेलमध्ये विश्रांतीसाठी थांबले होते. काही काळ विश्रांती केल्यानंतर टीम इंडियाचे खेळाडू हे 7 लोककल्याण मार्ग येथील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी गेले. तब्बल 1.5 तास भारतीय खेळाडूंनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी संवाद साधला आणि यावेळी भारतीय क्रिकेट नियामक मंडळाकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना टीम इंडियाची जर्सी भेट देण्यात आली. BCCIचे अध्यक्ष रॉजर बिन्नी आणि सचिव जय शहा यांच्याकडून नमो 1 असं लिहिलेली जर्सी पंतप्रधान मोदी यांना भेट देण्यात आली आणि या जर्सीचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. पंतप्रधान मोदी यांची ही जर्सी सध्या चर्चेचा विषय ठरलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Navi Delhi.